चार वेदांमध्ये सामवेद हा तिसऱ्या क्रमांकाचा वेद आहे. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने त्याच्या विशेष विभूतींचे वर्णन करताना वेदानाम सामवेदोस्मी म्हणून सामवेदाचा गौरव केला आहे. सामवेद म्हणजे गायचा मंत्र व गान असे दोन्ही असल्यामुळे सामवेदाचे दोन मुख्य भाग आहेत. मुख्य भागाला अर्चिक म्हणतात आणि दुसऱ्या भागाला गाणं म्हणतात. अर्चिक म्हणजे ऋचांनी बनलेली गानयोग्य मंत्रांची संहिता. याचे दोन भाग आहेत, पूर्वाचिक व उत्तराचिक. दोन्ही भागात मिळून एकूण मंत्रसंख्या 1875 आहे. ऋग्वेदात जसे मंडल सुक्त मंत्राशी रचना आहे, तसे पूर्वार्चिकात 6 अध्याय आहेत आणि त्यात 6 कांड आहेत. महाप्रलयकाळी वेद अव्यक्त अवस्थेत असतो. सर्गाच्या उत्पत्तीच्या आरंभी परमेश्वर सर्वप्रथम ब्रह्मदेवाला उत्पन्न करतो आणि त्याला वेद देतो. या वेदांच्या साहाय्याने ब्रह्मदेव सृष्टीची उत्पत्ती करतो. अशा प्रकारचे वर्णन पुरातन ग्रंथातून पाहायला मिळते. आणखी काही ठिकाणी वेगवेगळे वर्णन केलेले उल्लेख आढळतात. अजप्रश्नी नामक ऋषी आपल्या तपोबलाने वेदांना प्रसाद रूपाने प्राप्त करता झाला. अशाच रीतीने अंगिरा नामक ऋषीसही वेद प्राप्त झाला. कुठे म्हटले आहे, भगवंताने मत्स्य अवतारी वेदांचे प्रति अध्ययन केले. सांख्य व योग दर्शनकारांच्या मते वेदकर्त्याचा पत्ताच लागत नाही, म्हणून ते अपौरुषीय आहे. तसेच वैशेषिक दर्शनकार व वैयाकरण मतवादी अर्थरूप व ज्ञानरूप वेदांना अपौरुषीय मानतात. मीमांसा शास्त्रानुसार वर्णमालेची कधी उत्पत्ती होत नसते. सामवेद गीत आणि वेद ज्ञानापासून हा सूर आणि मंत्रांचा वेद आहे. हा एक प्राचीन वैदिक संस्कृत ग्रंथ आहे आणि हिंदू धर्मातील पवित्र धर्मग्रंथांपैकी एक आहे. चार वेदांपैकी एक हा एक धार्मिक ग्रंथ आहे, ज्यामध्ये 1875 श्लोक आहेत. 75 श्लोक वगळता सर्व ऋग्वेदातून घेतले गेले आहेत. सामवेदाचे 3 अंश टिकून आहेत आणि भारताच्या विविध भागांमध्ये वेदांचे विविध हस्तलिखिते सापडले आहेत. त्याचे सर्वात जुने भाग ऋग्वेदिक काळापासूनचे असल्याचे मानले जात असले तरी विद्यमान संहिता ग्रंथ वैदिक संस्कृतच्या ऋग्वेदिक मंत्रोत्तर काळातील आहे.
सामवेदामध्ये व्यापकपणे अभ्यासलेले छांदोग्य उपनिषद आणि केन उपनिषद अंतर्भूत आहेत. ही उपनिषदे प्राथमिक उपनिषद मानले जातात आणि हिंदू तत्वज्ञानाच्या सहा शाळांवर, विशेषतः वेदांत शाळांवर त्यांचा प्रभाव होतो. सामवेदाने नंतरच्या भारतीय संगीतासाठी महत्त्वाचा पाया घातला असे म्हटले जाते. सामवेदात दोन प्रमुख भाग आहेत. पहिल्या भागात चार सूर संग्रह आणि दुसऱ्या भागात तीन श्लोक पुस्तके आहेत. अशा या सामवेदाच्या कथा आहेत. ऋग्वेदाप्रमाणेच सामवेदाचे सुरुवातीचे भाग सामान्यतः अग्नी आणि इंद्र यांच्या स्तोत्रांनी सुरू होतात, परंतु अमूर्त अनुमान आणि तत्वज्ञानाकडे वळतात आणि त्यांचे लय देखील उतरत्या क्रमाने बदलतात. सामवेदाच्या नंतरच्या भागांमध्ये ऋग्वेदातून गाण्यांमध्ये मिळवलेल्या स्तोत्रांच्या सारांपासून कमीत कमी विचलन आहे. सामवेदाचा उद्देश धार्मिक होता आणि तो गायक पुरोहितांचा संग्रह होता. अशा प्रकारे सामवेदाविषयी थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. आपले चार वेद, सहा शास्त्र आणि 18 पुराण यांची माहिती एका दिवसामध्ये किंवा एका व्हिडिओमध्ये सांगणे खूप अवघड आहे, परंतु याची माहिती मी आपणास थोडक्यात सांगत आहे. यानंतरचा पुढचा वेद म्हणजे चौथा वेद घेऊयात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.